अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
राज्यातील शाळांमध्ये तिसऱ्या भाषेच्या नावाखाली हिंदी सक्तीचा निर्णय सरकारकडून लादण्याचा प्रयत्न होत असून याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तीव्र विरोध दर्शवला आहे. कोपरगाव तालुक्यात मनसेच्या वतीने गट शिक्षण अधिकारी बाळासाहेब कारभारी साबळे यांना यासंदर्भात ठणठणीत निवेदन देण्यात आले. मात्र अधिकारी अनुपस्थित असल्याने त्यांच्या खुर्चीला हार अर्पण करून अनोख्या पद्धतीने निषेध नोंदवण्यात आला. एप्रिल महिन्यापासून राज्याच्या शिक्षण विभागात गोंधळाची परिस्थिती असून आधी इयत्ता पहिलीपासून 3 भाषा शिकवाव्यात व त्यामध्ये मराठी, इंग्रजीसह हिंदी सक्तीची असावी असा निर्णय घेण्यात आला होता. याला मनसेने सुरुवातीपासूनच विरोध केला असून जनमताचा रेटा पाहता सरकारने मागे वळत हिंदी सक्ती नसेल असे सांगितले. मात्र प्रत्यक्षात तिसऱ्या भाषेचे पुस्तक छापण्याचा प्रयत्न समोर येत असल्याने मनसेने हा सरकारचा छुपा डाव असल्याचा आरोप करत आक्रमक भूमिका घेतली आहे. शहरातील सेवानिकेतन कॉन्व्हेंट स्कूल, SG विद्यालय, कन्या विद्यालय आणि शिशु विकास मंदिर यासह अन्य शाळांमध्ये मनसेच्या शिष्टमंडळाने भेट देऊन मुख्याध्यापकांना निवेदन दिले. मुलांवर भाषेचे अनावश्यक ओझं लादू नये, मराठीवर अन्याय सहन केला जाणार नाही अशी ठाम भूमिका मांडत हिंदी सक्ती रोखण्याची मागणी करण्यात आली. या आंदोलनामध्ये मनसे शहराध्यक्ष सतीश अण्णा काकडे यांच्या नेतृत्वाखाली उत्तर जिल्हाध्यक्ष राजेश लुटे, शिर्डी विद्यार्थी शहराध्यक्ष प्रशांत वाघचौरे, तालुका अध्यक्ष गणेश जाधव, माजी तालुका अध्यक्ष आलिम शाह, छोटूभाई पठाण, बंटी सपकाळ, नवनाथ मोहिते, उपशहराध्यक्ष अनिल गाडे, कामगार तालुका अध्यक्ष संजय जाधव, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष आतिश शिंदे, अनिल सुपेकर, प्रतीक त्रिभुवन, अमजद सय्यद, हिंदू सम्राट संस्थापक बापू काकडे, अनिकेत खैरे, किरण मोहिते, बल्ली पाटोळे, संतोष मोहिते, सुरेश सुपेकर, अजिंक्य काकडे, विक्रम काकडे, विजू पाटोळे, रोशन पवार, रोहन पवार, शुभम त्रिभुवन, साई नाईक, भावेश पवार आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनसेने सरकारकडे स्पष्ट शब्दात लेखी आदेशाची मागणी करत इशारा दिला आहे की जर तिसऱ्या भाषेच्या नावाखाली हिंदी सक्ती करण्यात आली तर ती महाराष्ट्रद्रोही समजून तीव्र आंदोलन करण्यात येईल.
आज कोपरगाव शहरामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये राजसाहेबांनी एक भूमिका मांडली की एक 2 महिन्यापूर्वी गव्हर्नमेंट GR निघाला होता, शिक्षण मंत्र्यांनी एक GR काढलेला होता की हिंदी भाषा ही प्रत्येक प्राथमिक शाळेपासून पहिल्या वर्गापासून तर पुढील वर्गापर्यंत ही कंपल्सरी सक्तीची करण्यात येईल म्हणून. त्याच्यावर राजसाहेबांनी एक उठाव करायला लावला, उठाव केला होता आणि त्यांनी याचा विरोध केल्यानंतर शिक्षण मंत्र्यांनी एक शब्द दिला राजसाहेबांना की आम्ही हा सक्ती हा शब्द काढून ऐच्छिक अनिवार्य असा शब्द त्याच्यामध्ये टाकू, परंतु त्यावेळेस त्यांनी फसवणूक केली आणि आता जो नवीन GR ते काढणार आहे त्या GR म्हणजे काढलेला आहे, त्या GRमध्ये हिंदी भाषा ही सक्तीची केलेली आहे. आता पहिल्या वर्गापासून तर चौथीच्या वर्गापर्यंत जर हिंदी ही भाषा जर कंपल्सरी केली त्यांनी, सक्तीची केली, तर हे लहान बाल विद्यार्थी आहेत हे, यांच्या म्हणजे एक तर कवळं जीव आहे त्यांचा आणि त्याच्यावर त्यांना तीन तीन भाषेचं बर्डन जर दिलं तर त्यांचं दुसऱ्या ज्या महत्त्वाच्या विषय आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष होईल. एक तर महाराष्ट्रामध्ये राज्यभाषा ही पहिली प्रिफरन्स भाषा आहे, मराठी भाषेलाच सक्ती म्हणजे ती ठेवायची, राज्यभाषा हिलाच पहिले महत्त्व आहे, दुसऱ्या भाषेंचं बर्डन त्यांच्यावर देऊ नये अशी भूमिका राजसाहेबांनी मांडली. आणि त्याचं एक पत्रक महाराष्ट्रातील प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक वाड्या वस्ती पाड्यावर सगळीकडे सगळ्या कार्यकर्त्यांना एक पत्रक पाठवलं आणि ते पत्रक त्यांच्या एरियामध्ये येत असलेल्या प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापक, संचालक यांना ते पत्र द्यायचं आणि त्यांना साहेबांची भूमिका काय आहे हिंदी भाषे सक्तीच्या बद्दल, तर ते आम्ही व्यवस्थित मुख्याध्यापकांना पटवून सांगितलं आणि त्यांना ते निवेदन देऊन ती पोच आम्ही घेतलेली आहे. हे आम्ही एकदम शांततेने हे निवेदन जे शहराध्यक्ष आहेत आमचे कोपरगाव शहराध्यक्ष सतीश काकडे, सतीश अण्णा काकडे, त्याच्यानंतर आमचे अनिल गाडे उपशहराध्यक्ष, शिर्डी शहराध्यक्ष प्रशांत वाकचौरे, त्याच्यानंतर सुपेकर वगैरे, आतिश शिंदे, अनिकेत खैरे वगैरे हे जे सर्व पदाधिकारी होते हे प्रत्यक्षात जाऊन यांनी ते पत्रक मुख्याध्यापकांना दिलं आणि ती राजसाहेबांची भूमिका त्यांना समजून सांगितली. हे आमचं शांततेचं आंदोलन होतं. पुढील भूमिका जी राजसाहेब आम्हाला सांगतील मग ती आंदोलनाची असेल किंवा जर हे सक्ती हा शब्द त्यांनी काढला नाही किंवा हिंदी ही भाषा जर सक्तीची केली तर आम्ही त्या शिक्षकाला, हिंदी शिक्षकाला शाळेमध्ये सुद्धा येऊ देणार नाही आणि हिंदीचा क्लास होऊच देणार नाही. आम्ही वर्षभर आंदोलन करू, आम्ही तो वर्गच होऊ देणार नाही. तर ती ऐच्छिक भाषा ठेवावी ही अशी आम्ही विनंती केलेली आहे. यापूर्वी आम्ही जी सुरुवात केली आजच्या निवेदन देण्याची ती गट शिक्षण अधिकारी यांच्या दालनात गेलो आम्ही, एक तास आम्ही त्यांची वाट पाहिली. ते त्या ठिकाणी गट शिक्षण अधिकारी उपस्थित नसल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी आंदोलनाने सुरुवात केली, ते पण गांधीगिरीचं आंदोलन होतं. त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या खुर्चीला हार घातला आणि पुढील मग आमचं निवेदनाची सुरुवात केलेली आहे. या पुढील भूमिका आम्ही लवकरच मांडू.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने बरेचसे कोपरगाव शहरातील शाळांना आज निवेदन दिलं आहे, तसंच गट शिक्षणाधिकारी देखील. काय तुमच्या मागण्या आहेत?
आमचे आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी जे आम्हाला प्रत्येक शाळेमध्ये निवेदन देण्यासाठी वरून पाठवलेलं आहे, त्या पद्धतीने प्रत्येक शाळेमध्ये जाऊन आम्ही त्यांना सांगितलं आहे का विद्यार्थी लहान लहान राहतात, त्यांना लोड न येता त्यांना हिंदी सक्ती करू नये आणि ज्यांना इच्छा असेल त्यांनी घेऊ शकतात, पण लहान विद्यार्थ्यांना पहिलाच खूप काही त्यांच्यावर टेन्शन असतं, त्याच्यामुळे हिंदीची सक्ती करू नये ही आमची प्रत्येक प्राध्यापकाला, मुख्याध्यापकांना सगळ्यांना आम्ही निवेदन देऊन त्यांना मागणी केलेली, विनंती केली आहे. आणि ते शिक्षणाधिकारी त्यांना सुद्धा विनंती केली आणि त्यांना सुद्धा पत्रक दिलेलं आहे. आणि ते जागेवर सापले नाही तर त्यांना आम्ही हाराचा फूल घातला, त्याच्यानंतर ते आले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुळात केंद्र सरकारने जो छुप्या मार्गाने जो कायदा हिंदी सक्तीचा कायदा जो अंमलात आणलेला आहे त्याचा प्रथमतः आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. परवाच तुम्ही बघितला असाल सर्व न्यूज चॅनेलवर की सन्माननीय राजसाहेबांनी एक पत्रकार परिषद घेऊन जो हिंदी सक्तीचा कायदा ज्या लहान लहान मुलांना म्हणजे चौथी पाचवीपर्यंतच्या मुलांना जो कायदा हिंदी सक्तीचा कायदा जो आणून राहिले त्याचा प्रथमतः साहेबांनी निषेध केला आहे आणि तो कुठल्याही परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये आम्ही तो अंमलात आणू देणार नाही ही आम्ही आमची ठाम भूमिका साहेबांनी त्यावेळी स्पष्ट केलेली आहे. त्याच अनुषंगाने आम्ही आज पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी आहेत त्यांना आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो होतो, पण त्या ठिकाणी ते अवेलेबल नसल्यामुळे आम्ही त्यांच्या खुर्चीला हार प्रदान करून आम्ही आमचा निषेध नोंदवलेला आहे. मुळात त्यांचं काम आहे की शाळा आज ज्या महाविद्यालय शाळा आज चालू होतात त्यांनी त्या ठिकाणी थांबलं पाहिजे, उपस्थित राहिलं पाहिजे. विद्यार्थ्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या विविध राजकीय पक्षाच्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी त्यांना मांडत असतो, पण त्या त्या ठिकाणी अवेलेबल नसल्यामुळे आम्ही त्यांना जो काही निषेध नोंदवायचा आम्ही त्या ठिकाणी तो नोंदवलेला आहे. आणि कोपरगाव शहरातील आणि तालुक्यातील प्रत्येक शाळेपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करतोय, निवेदन देतोय, आमच्या पक्षाची जी भूमिका आहे ते आम्ही मांडतोय. पण मुळामध्ये आम्ही राज्य सरकार असेल आणि केंद्र सरकार असेल त्यांना आम्ही या पक्षाच्या वतीने मनसेच्या वतीने आमची भूमिका आम्ही मांडतोय आणि त्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतोय. जर राज्य सरकारने जर ती भूमिका अंमलात आणली तर त्याचे परिणाम त्यांना नक्कीच भोगावे लागतील, एवढंच आम्ही आमच्या मनसेच्या वतीने आम्ही तुम्हाला जाहीर करतो आणि थांबतो. आणि मुळात एक महत्त्वाचा मुद्दा आम्ही तुम्हाला मांडतोय, ज्या राज्याचं नेतृत्व आपले पंतप्रधान करतात त्याच राज्यामध्ये हिंदी सक्ती करत नाही ते, आणि जर करत नाही आणि महाराष्ट्रावर का तुम्ही हिंदी सक्ती आणतात हा आमचा प्रश्न आहे. आणि जे हिंदी भाषिक राज्य आहेत जसं बघायला गेलं आपण बिहार असेल, UP असेल, मध्य प्रदेश असेल, या राज्यांची प्रथम भाषा ही हिंदी आहे. मग तिसरी भाषा तुम्ही कोणती अंमलात आणणार त्यांच्यासाठी? तुम्ही जर मराठी त्यांच्यासाठी अंमलात आणणार असाल तर आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे. तुम्ही आमचं जे म्हणणं आहे ते आम्ही तुमच्यापुढं मांडलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी काल परवा जे निवेदन काढलं आहे आम्हाला, एक प्रकारे तो GR जो काढलेला आहे हिंदी सक्तीचा, ते हिंदी सक्ती विरोधात आज आम्हाला प्रत्येक शाळेत जाऊन निवेदन द्यायला लावले शिक्षकांना तर प्राध्यापकांना. त्या प्राध्यापकांना आमची बाजू आम्ही समजून सांगितली आणि ती त्यांना पटली देखील का मुलांना पहिली ते चौथीपर्यंत हिंदीची सक्ती करू नये आणि जर करत असाल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे फक्त आता तात्पुरतं निवेदन दिलं आहे, याच्या पुढची जे स्टाईल राहील ती मनसे स्टाईल राहील, एवढंच यांनी लक्षात ठेवावं.